वीर शिवा काशिद यांच्या समाधीकडे यायला पहिला आपणाला कोल्हापूरहून वाघबेळात यावे लागते. वाघबेळातून हा सरळ रस्ता पन्हाळगडाकडे जातो.
जय शिवराय मित्रांनो, मी बाजी तुमचं स्वागत करत आहे आपल्या मी शिवरायांचा दुर्गसेवक या यूट्यूब चॅनलवर.
पन्हाळगडकडे जाताना तुम्हाला असा वीर शिवा काशिद यांच्या समाधीकडे जायला वाट दिसते. या वाटेने सरळ आपण वीर शिवा काशिद यांच्या समाधीकडे जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करून वाई ते कोल्हापूर फक्त 18 दिवसात जिंकले. ते पहिल्यांदा 28 नोव्हेंबर 1659 रोजी पन्हाळगडावर मध्यरात्री येऊन पोचले. काही दिवस येथेच वास्तव्यास राहिले.
जय शिवराय मित्रांनो, आत्ता आपण चाललोय वीर शिवा काशिद यांच्या.
इकडे विजापुरात अफजल खानाच्या वधाने आदी आदिलशाह खूप संतापला. त्यांनी सिद्धी जौहरला पाठवून पन्हाळ्याला वेढा टाकण्यास सांगितले. सिद्धी जौहरचा वेढा पन्हाळ्याला पडला आणि राजे पन्हाळगडावर अडकून पडले. सिद्धी जौहरचा वेढा इतका भयानक होता की मुंगी आत शिरू शकत नव्हती.
पायऱ्या उतरून आल्यावर आपल्याला अशा वेगवेगळ्या फुलांच्या माहितीचे फलक दिसतात. वीर शिवा काशिद यांच्या समाधीकडे जाताना आपल्याला शिवाजी महाराजांच्या इतिहासातील काही कलाकृती रेखाटलेल्या आपणास दिसतात. आपण त्या बघूया. ही जी कलाकृती आहे ही सिद्धी जौहरच्या वेढ्यातून निसटतानाची आहे. इथं बघा तुम्ही, इथं मावळा आहे, इथं मावळा बाजीप्रभू आहे आणि शिवाजी महाराज पालखीत बसलेत. आपले मावळे शिवाजी महाराजांना पालखीतून सिद्धी जौहरच्या वेढ्यातून पन्हाळगडाबाहेर काढत आहेत. इथे शिवाजी महाराज शत्रूंसंगट लढाई करताना दिसतात. इथं जर बघितला तर आपले शिवाजी महाराज शत्रूंसंगट युद्ध खेळताना दिसतात.
शिवाजी महाराज 2 मार्च 1660 रोजी पन्हाळ्यावर आले होते. त्यानंतर आज 12 जुलै 1660 पर्यंत पुरेपूर 4.25 महिने गडात अडकले होते.
या सगळ्या कलाकृती पाहून आपण आता पायरी मार्गाने शिवा काशिद यांच्या समाधीकडे जाऊया.
राजांना काय करायचे हे काहीच मार्ग सापडत नव्हता. राजे पन्हाळगडावर जगदंबेपुढे बसून या वेढेतून सुटकेसाठी कौल मागत होते.
वीर शिवा काशिद यांच्या समाधीकडे जाताना आपणाला अशा दगडांच्या पायरी मार्ग लागतो.
आणि राजांना एक अचानक विलक्षण युक्ती सुचली आणि राजांच्या मनात एक धाडसी योजना आखली गेली.
वाटेत असे वेगवेगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे कलाकृती उभारल्यात.
पन्हाळ्याच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी एखादी फट सापडते का ते पाहण्यासाठी राजांनी काही हेर पाठवले आणि सापडली फट. ही फट उंच, सखल, अरुंद आणि अडचणींची होती. राजांनी याच वाटेतून निसटण्याचा बेत आखला. राजांनी पन्हाळगडावरून निसटण्याच्या योजनेत दोन पालख्या तयार ठेवल्या होत्या. 12 जुलै 1660 आषाढ पौर्णिमा गुरुवार रोजी रात्री 10 वाजता सुमारे 600 हत्यारबंद मावळे घेऊन राजे पन्हाळगड सोडले. काटेकुटे, रानझुडपे, पाण्याचे लोट, चिखल या संकटांना तोंड देत राजे आणि ते 600 मावळे पन्हाळगड मागे टाकू लागले. पण घात झाला. सिद्दी जौहरच्या काही हेरांनी शिवाजी महाराज पळून जात आहेत हे पाहिलं आणि ते हेर पन्हाळ्याच्या दिशेने जौहरकडे पळू लागले. त्या जौहरच्या हेराच्या पाठीमागे लागण्याइतका वेळ नव्हता. राजांनी सोबत अनेक मोकळी पालखी आणलेली. त्या पालखीत बसण्यासाठी एक मावळा पुढे आला. त्या मावळ्याचं नाव वीर शिवा काशिद. हा शिवा काशिद हुबेहूब महाराजांसारखा दिसत होता. त्याला महाराजांसारखी दाढीही होती. शिवा काशीदने राजांना इथून लवकर विशाळगडाच्या रोखाने जायला सांगितले आणि स्वतः एका पालखीत बसून तो थोडे मावळे घेऊन जौहरच्या सैनिकांना गाफील करण्यासाठी तेथेच थांबला. शिवा काशीदला माहीत होते की आपण जौहरच्या सैनिकांना सापडलो तर आपला मृत्यू निश्चित आहे, तरी तो मरणाला न घाबरता थांबला. शिवा काशीद आणि मावळे हे महाराजांच्या निष्ठेचे आणि प्रेमाचे सक्त कैदी होते. राजे विशाळगडाच्या रोखीने निघाले आणि इकडे सिद्दी जौहरच्या निष्ठावंत सरदार सिद्दी मसूदला शिवा काशीदची पालखी सापडली. सिद्दी मसूद शिवा काशीदला घेऊन सिद्दी जौहरकडे गेला. जौहरच्या सैनिकात फाजल खान होता. त्याने राजांना पाहिलं होतं. त्याने जौहरला सांगितले की हा शिवाजी नाही, हा शिवाजी नाही. हे ऐकताच जौहर खूप संतापला आणि त्याने शिवा काशीदला ठार मारले. शिवा काशीद हा न्हावी समाजाचा होता. शिवाजी महाराजांच्यावर त्याची खूप निष्ठा होती. अशा या निष्ठावंत शिवा काशीदने आपल्या राजासाठी हसत हसत प्राण दिले. मरताना शिवा काशीद शिवा काशीद म्हणून नाही तर शिवाजी महाराज म्हणून मेला. अशा या शिवा काशीदचं स्वराज्य नेहमी ऋणी राहील.
अशा या वीर शिवा काशीदची ही समाधी. या समाधीजवळ प्रत्येक मराठ्याने नतमस्तक व्हावे. स्वराज्यात शिवा काशीदच्या बलिदानाचं खूप मोठं योगदान आहे.
शिवा काशीद यांच्या समाधीकडे जाताना आपणाला इथे आत अजून काही मावळ्यांच्या समाध्या दिसतात. बघूया चला कोणते.
तेही काही समाधी आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मी शिवरायांचा दुर्गसेवक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी बाजी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.